बीड जिल्ह्यासह राज्यात सध्या पूरस्थिती आहे. सर्वत्र पाणीच पाणी पाहायला मिळत आहे आणि पुरामुळे झालेले नुकसान मात्र हे सगळं असताना बीडमधून एक विराधक भयानक चित्र समोर आलंय.
बीडच्या पाटोदा तालुक्यात असणाऱ्या वसंतवाडीकरांना अद्याप रस्ता आणि एस टी नाही. यामुळे इथल्या नागरिकांना पाण्यातून प्रवास करावा लागतोय. कधी थर्मोकॉलचा ट्यूब तर कधी ट्यूबवर बसून हा प्रवास सुरू आहे. यामुळे या ग्रामस्थांनी आता संताप व्यक्त केलाय. राज्यातील पूर परिस्थिती दोन दिवसात कमी होईल. अहो पण आमच्या वसंतवाडी येथे गेल्या सत्तर वर्षापासून रोजच पाण्यात जीवानिशी खेळावे लागते. रोज आमच्या चिमुकल्यांच्या डोळ्यात अश्रू येतात. शाळा असो वा हॉस्पिटलमध्ये जीव धोक्यात घालून पाण्यातून जावं लागतं. आज आमच्याकडे जमीन आहे, घर आहे, पाणी आहे, पण रस्ता पाहून आमचे लग्नच होत नाहीत, असा प्रश्न देखील इथल्या युवकांपुढे आहे. बीडच्या पाटोदा तालुक्यातील वसंतवाडी येथे चारशे लोकसंख्या असलेली मोठी वसंतवाडी आहे. मात्र येथे गेले सत्तर वर्षापासून ना रस्ता ना एस टी. त्यामुळे लहान मुलांना कधी खांद्यावर घेऊन कधी चक्क ट्यूबवर बसून शाळेत सोडण्याची वेळ येत आहे. त्यामुळे मायबाप सरकार आम्हाला रस्ता द्या, अशा भावनिक हाक वसंतवाडीकरांनी दिली. आता सरकार या ग्रामस्थांची हाक ऐकणार का आणि यांचा रस्ता आणि एस टीची मागणी पूर्ण होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
रडत आहे तरी तुम्ही तिला पाण्यातून घेऊन जातात, काय परिस्थिती आहे?
परिस्थिती खूप भयान आहे साहेब. देशाला स्वातंत्र्य होऊन इतके दिवस झाले, आजपर्यंत आम्हाला ना कोणत्या प्रशासकीय अधिकाऱ्याची मदत झाली, ना आमदाराची झाली, ना खासदाराची झाली. फक्त जातीच्या नावाखाली, धर्माच्या नावाखाली मतदान घेतलं जातं आणि एवढ्या लहान लहान मुलांना शाळेत जाण्यासाठी या- किंवा दुखण्याचा जर पेशंट असेल गावात, डिलिव्हरीचा असो, म्हाताऱ्या माणसाचा दुखायचा असो, कसल्याही प्रकारचा आमच्या गावाला रस्ता नाही आहे. आमदाराकडे गेलोत, खासदाराकडे गेलोत, प्रशासकीय अधिकाऱ्याकडे, तहसीलदाराकडे, प्रांत अधिकाऱ्याकडे, समजाकडे आम्ही तक्रारी दिलेल्या आहेत वेळोवेळी, पण कुणी आमच्या अ, गावाची किंवा वस्तीची अ, दखल घेतलेली नाही आहे. स्वतंत्र झाल्यापासूनच नाही आहे, आम्हाला रस्ताच नाही आहे.
तर ह्या
साहेब, तुम्ही जो व्हिडिओ पाहून आमच्याकडे आले त्याच प्रकारे जर जास्त पूर असेल किंवा जास्त पाणी असेल तर आम्हाला ॲक्च्युअली त्यांची शाळा कॅन्सल करावं लागते. पण थोडंफार पाणी असेल तर आम्ही अख्खे गावाले जमून येऊन सोलाच्या साह्याने, तुपाच्या साह्याने, तुपावरती बसून असं रिक्स घेऊन आम्हाला अ, शाळेत सोडावं लागतं.
नवनाथ सानप आणि हे मुगगाव ते वस लांब वसंतवाडी, वसंतवाडीहून लांबरवाडी आणि आम्हाला ग्रामपंचायत लांबरवाडी, आम्हाला कुंपण तिथूनच आहे. आम्हाला तेवढे रोड, रस्ते, नदी आणि तळं हमाम होतं आहे आणि तिकडं इकडं येता येत नाही. डिलिव्हरीचं पेशंट धोका द्यायचा अपेक्षा होती, म्हणजे वायाला जगतं आहे का जगतं आहे. डॉक्टरला बोलायला गेलं तर डॉक्टर येत नाही, त्यांना चार चाकी गाडी आणता येत नाही आणि मग मोटरसायकलीवर काय पेशंट नेता येत नाही, इकडून गाडी जात नाही, तिकडून येत नाही. आणि मग पहा आम्हाला.
मला बी वाटत पप्पा मला खांद्यावर टोपून बसून नेतात. आम्हाला रस्ता नाही पप्पा, आम्हाला रस्ता करून द्या. माझं दप्तर भिजतो, डब्बा भिजतो, दप्तर पुस्तक भिजतो.
मग?
मला पाण्याची भीती.